हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज मस्तपैकी अळूवडी कशी बनवायची याचीच रेसिपी आपण बघणार आहोत. तर बघता क्षणी असं तोंडाला पाणी सुटणारी ही अळूवडी झालेली आहे, एकदम अप्रतिम, टेस्टला तर एकदम भारी आणि दिसायला तर एकदम सुंदर आणि किती छान असे रोल्स वगैरे बनलेले आहेत त्याचे. तर बरेच जणांचं काय होतं की अळूवडी बनवताना जे आपण काही रोल वगैरे बनवले आहेत तर ते सुटतात, तर ते सुटू नये तर याच्यासाठी घड्या वगैरे कशा घालायच्या या पानांच्या, तर मस्तपैकी असं या व्हिडिओमध्ये आपण माहिती देणार आहोत. तर छान अशी अळूवडी ही होणार आहे, खुसखुशीत कुरकुरीत एकदम अशी टेस्टला भन्नाट. तर बघू शकता तुम्ही इथे किती छान अशा अळूवड्या झाल्यात आणि एकदम राऊंड राऊंडमध्ये सुद्धा अशा झालेल्या आहेत. तर माझ्या मैत्रिणीने इथं मला अळूची पानं आहेत ना तर ती दिली होती आणि आमच्या बागेमध्ये सुद्धा थोडीशी पानं होती तर ती मी सगळी आणलेली आहेत. आणि आता इथं मस्तपैकी जे काही आपल्याला पीठ बनवायचं आहे ना तर मी ते पीठ तयार करून घेते. तर मी इथं असं बेसनचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठ घातलं तरी चालतं आहे किंवा तांदळाचं पीठ असेल तरी ते सुद्धा घातलं तरी चालतं आहे. थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे, आलं लसूण पेस्ट, मिरचीची पेस्ट सगळं घालून घेतलेले आहे आणि त्याच्यानंतर कोथिंबीर आणि मीठ आणि सोडा आणि लिंबू घालून हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर प्रत्येकजण आळू आळूच्या वडीमध्ये हे सगळं घालत असतात, तीळ वगैरे, तर जे काही तुम्ही घालता तर तेच मी सगळं पदार्थ याच्यामध्ये घातलेले आहेत आणि मस्तपैकी असं चांगलं फेटून त्याला एकसारखं करून घेतलेलं आहे. आणि जी काही पानं होती ना तर ती मस्तपैकी अशी धुवून त्याच्यातून पाणी वगैरे सगळं निथळून घेतलेलं आहे. तर ही आळूची पानं आहेत ना तर एकदम ताजी ताजी आहेत, बागेतून आणलेलीच आहेत आणि थोडीफार मैत्रिणीने वगैरे दिली होती. तर हे पीठ आहे ना तर थोडंसं आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, तर अशा प्रकारे हे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर आळूचं पान आहे तर मी त्याच्या शिरा वगैरे काय असं हे केलेलं नाही, लाटल्या नाही आहेत, कारण काही जण काय करतात आळूच्या पानाच्या शिरा वगैरे पूर्ण असे लाटून वगैरे घेतात, पण मी तसं काही केलेलं नाही आहे. आणि एक पान सरळ उलटं सरळ उलटं करून असं मस्तपैकी आपल्याला हे सगळं पीठ आहे ते लावून घ्यायचं आहे. तर चार किंवा पाच पानांची जर आपण अळूवडी केली ना आतून लेयर्स वगैरे खूप छान पडतात आणि एकदम भरीव अशी ही अळूवडी होते. तर मी इथं चार पाच पानाशी घालून घेतलेत एकावरती एक आणि जराशी पहिला स्टार्टिंगला जर मोठं पान घ्यायचं त्याच्यानंतर छोटी छोटी पानं आतमध्ये जर घातली तरी चालेल आणि दोन्ही ज्या कडा आहेत ना तर त्या पूर्ण बंद करून घ्यायच्या, जेणेकरून आपलं पीठ बाहेर येत नाही आणि अळूवडी ती अशी फुगीर पण बनते आणि हे पण होत नाहीत, लेयर्स वगैरे पण सुटत नाहीत. तर अशा प्रकारे मी हे भरून घेतले आणि जे काही आपल्याला जरा मोठं मोठं करायचं असेल ना अळूची वडी जर, तर हे पानं अशा प्रकारे ही लावून घेतलेत. ह्याच्यावरती सुद्धा मी अशी दोन पानं घेतलेत, सगळीकडून पीठ लावून घेतलेलं आहे आणि चार पाच पानं अशी याच्यावरती सुद्धा आपल्याला ठेवून ते सुद्धा व्यवस्थित भरून वगैरे असं घ्यायचं आहे. तर हे सगळे छानपैकी असे रोल मी वगैरे करून घेतले आणि तो व्हिडिओ कुठं गायब झाला काही कळलंच नाही आणि डायरेक्ट उकडायला ठेव उकडल्यानंतरच व्हिडिओ शूट झालेला आहे. आणि थोडीशी ती क्लिप होती ती काही सापडली नाही मला. तर मी सगळ्या सगळ्या पानांचे जे काही रोल होते ना ते असे बनवून ते उकडायला ठेवले होते. तर पंधरा ते वीस मिनटामध्ये छान अशी ही अळूवडी आपली एकदम शिजून तयार झालेली आहे. आणि थोडंसं सोडा वगैरे पण घातल्यामुळे छान फुगले, जास्त पण घालायचं नाही पण थोड्या प्रमाणात सोडाही घातला तर असं छानपैकी हे रोल असे फुगतात वगैरे. तर इथं चांगलं जे आपण उलटण असतं ना तर त्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि कट करून घेतलेलं आहे आणि त्यामुळे ते अजिबात लेयर्स वगैरे त्याच्या सुटलेल्या नाही आहेत, म्हणजे वडी सुटली नाही आहेत आणि आतमध्ये लेयर्स भरपूर असे पडलेले आहेत एकदम छान आणि भरपूर अशा अळूवड्या झाल्या आहेत आपल्या इथं. आणि बघू शकता तुम्ही किती छान अशा पडलेल्या आहेत अळूवड्या ह्या. तर अळूच्या वड्या कट करतानाच मी एका साईडला इकडे तेल वगैरे गरम करायला ठेवून दिलं होतं, कारण कट करेपर्यंत तेल वगैरे चांगलं गरम होतं आहे. तर माझ्या सगळ्या अळूवड्या इथं कट करून झाल्यात आणि गरम गरम तेलामध्ये अशा सोडून घेतल्यात आणि छान अशा आपल्या अळूवड्या इथं तयार झाल्यात. म्हणजे चांगल्या कुरकुरीत अशा भाजून घ्यायच्या बारीक गॅसवरती. अगोदर स्टार्टिंगला थोडासा मोठाच ठेवायचा, नाहीतरी मग ते तेल ओढून घेतात. एकदम बारीक गॅस असेल ना तर ते तेल शोषून घेतात वड्या सगळ्या. तर थोडा वेळ मोठा गॅस ठेवायचा आणि त्याच्यानंतर जर मीडियम केला किंवा जरासं बारीक केला तरी चालतोय. आणि तर एकदम छान आणि कुरकुरीत अशा ह्या अळूवड्या तयार होतात आणि आतमधून लेयर्स वगैरे पण किती छान आलेत बघा, पीठ वगैरे अगदी व्यवस्थित आहे याच्यामध्ये. तर कलर वगैरे पण छान आला आहे. तर मस्तपैकी अशा अळूवड्या ह्या तयार झाल्यात. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कशी वाटली अळूवडी नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हो बेल आयकॉनही प्रेस करत जावा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जाईल. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून धन्यवाद मानते. तर मस्तपैकी अशी अळूवडी तयार झालेली आहे. तुम्ही अशा प्रकारे एकदा अळूवडी नक्कीच ट्राय करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.